मंडळी, आलो एक न्यू व्लॉग घेऊन. तर भावांनो, आज आपण इकडं आलो, म्हणजे ती काय तर असते ना झाड, काय तर झाडाला काय तर करते बघा, असं देव, म्हणजे ती झाडापाशी देवी आहे, तुम्हाला दाखवतो. चला, अमोल दादा बी तिथंच आहेत. भावानो, अमोल भाई जाईल औशाला. अमोल बा बाय.
चल तू पण चल ना, जाऊन ब्लॉग होता तुझा तेवढा.
नको नको. तर भावानो, इथून तिथपर्यंत शेत शेत.
ह्याला काय लातूरच्या बाहेर जायचंच नाही, इथंच ब्लॉग बनवतात.
इथं सिद्धेश्वर आहे. तर इथं उद्या ती चालले, म्हणजे काय रे ती, ती काय म्हणते
काय झाडी ए ए काय झाडी, काय शेत, काय इथली माणसं, ओके मध्ये समजा.
जावा रे, काय म्हणते आम्हाला ह्याला
मरियाई मर मरियाई तिकडं मसोबा असताय, तिथं मसोबा असताय.
मरियाई, मरियाई म्हणजे देवी.
ते काहीतरी कशा तरी कशासाठी तरी पूजतात, मला पण नाही माहिती तेवढा. एखादा म्हातारा माणूस बघ, त्याला विचार.
विचारू का
हा म्हातारी बाई इकडे, इथं कशाला येतात, कशाला येते तिथं? काय इथं? हा रे का काय इथं बाप्पा आहे, जिजी बाप्पा काय जिजी बाप्पा आहे. कशाला आलास तू इथं?
भावानो, इकडं बसलो येऊन. अमोल दादा काय येईल, काय दिले. चल चला मग घरी घराकडं. अरे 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 अमोल.
नाही गाडीवर जायचंय का तुला? चल म्हणायला औषधाला चल ना, ब्लॉग होता तेवढा ते. तर मित्रांनो, मी ब्लॉग बनवू का रे आता? जाता जाता बनवू का? नको जाऊ.
तो फोटोशूटसाठी रेल्वे स्टेशन पशी आलो. तर काय, तर आपल्या अण्णाला आणले. तर का त्याच्यापाशी कॅमेरा आहे आपल्या ह्याचा, काय ह्याचा, तर रेल बघू शकता, रेल्वेपाशीच रेल थांबलं इथं. इथून म्हणजे लातूर सिटीमधला आहे रेल्वे स्टेशन. हे ब्रिजवर आहो मी, ब्रिजवर रेल्वे काय मोठ्या रेल्वे दिसते. हो काही हे म्हणजे आपली अलीकडची पाण्याची गाडी आहे हे पॅसेंजर. तर ब्रिजवर सध्या भावांनो, रेल्वे जाईल आता, बघू शकता. आता ही गाडी कुठे जाईल काय माहित नाही. खूप सुंदर दिसतंय, खूप मोठी रेल आहे यार. पुढे फार समोरपर्यंत गेले आहे, खूप मोठी रेल आहे. हे आपल्या लातूर सिटी मधलं रेल्वे स्टँड. म्हणजे आता रिकामी झाली का का आहे की गाडी इथं थांबली होती खूप वेळ, आता जाईल गाडी. तर भावांनो, अण्णानं कॅमेरा काढलाय, गाडी जाईल.
तर मित्रांनो, मी गेलतो औशाला, औषध आलोय. रोहित दादा पेट्रोल आता चाल तुम्ही दहा ते पंधरा मिनिटापूर्वी पेट्रोल टाकायला परत आला इथं तुझ्यामुळं, तू फिरला तर गाडीवर. मी रोहित दादा ते बँकेत कार्डाचं आहे, भर पेट्रोल. पेट्रोल पंपात नाव काय?
कामदार
कामदार
कामदार.
एच एन कामदार. घ्यायचे असतील तर या इकडं. हो का, हे बघा गांधी चौक रोड आहे, इथं येऊ शकता एकदम. हो का, इथं तर महा बिग सेल आहे इथं, मुंबई शॉपिंग.
कुठून काढतो?
नया बनाना पड़ते रोज.
हा हा ते नाही घे रे, चल.
ही लातूर आहे पिल्लू, पिल्लू, पिल्लू. ही लातूर आहे पिल्लू.